shree swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला 8 नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक्ष आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी आपल्याला इथे फक्त एक फूल अर्पण करायचे. हे फूल अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही लगेच पूर्ण होणार आहे. साक्षात महादेव आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही नष्ट करून आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचं ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. आता आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र काढायचे आहे आणि त्यांची पूजाही करायची किंवा तुम्ही मातीपासून बनलेल्या नागाच्या मूर्तीची सुद्धा स्थापनाही करू शकतात. आता नागदेवतेला आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, आघाडा व्हायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची आपल्याला कथाही वाचायची. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला नागदेवाची पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. तर तुम्हाला सकाळी जमला तर सकाळी करा, नाही तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता जे फूल आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पिवळं कनेराचं फूल. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की 5 पाकळ्या असलेल्या कनेराच्या फुलामध्ये दैवी गुणधर्म असतात. हिंदू धर्मानुसार हे घरामध्ये लावल्याने धन समृद्धी वाढते आणि घराची आर्थिक स्थिती सुधारते. ज्याप्रमाणे कनेराच्या झाडाला वर्षभर फुलं येतात, त्याचप्रमाणे घरात लावल्यास वर्षभर संपत्तीचा ओघ जो आहे तो कायम राहतो. धार्मिक मान्यतानुसार कनेराचं फूल प्रत्येक देव आणि देवीला अर्पण केलं जातं, पण धतुरा, आक, पारिजात, शमी आणि कणेर या 5 फुलांपैकी कणेरचं फूल जे आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि हे फूल जर आपण महादेवांना अर्पण केलं तर महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 कनेराची फुलं घ्यायची आहेत. तर ह्या 2 वस्तू, त्याचबरोबर तुम्ही बेलपत्र घेऊ शकता, धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं घेऊन जाऊ शकतात. जी फळं महादेवांना अतिशय प्रिय आहेत ती घेऊन जायची. त्याचबरोबर महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम नंदी महाराज असतात, तर नंदी महाराजांना आपल्याला जल अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम महादेवांना जल अर्पण करून घ्यायचं. एक धारेमध्ये आपल्याला जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही बेलपत्र घेऊन गेले असेल ते अर्पण करायचे आहेत, मिठाई घेऊन गेले असेल ते अर्पण करून घ्यायचं आहे. आता पहिलं कणेरचं फूल आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. जी पण तुमची इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती आपल्याला बोलायची आहे आणि ते पहिलं फूल जे आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. पण अर्पण करताना पण एक विशिष्ट पद्धत आहे. जे फुलाची जी दांडी असेल, देठ असेल, ते आपल्याला जलाधारीच्या दिशेला असेल अशा रीतीने ठेवायचं आणि जलाधारी ही नेहमी उत्तर दिशेला असते, तर आपल्याला त्या फुलाची दिशा जी आहे ती उत्तर दिशा करून आपल्याला बरोबर शिवलिंगावर ठेवायचं. त्याचबरोबर दुसरं जे फूल आहे ते आपल्याला शिवलिंगावर जिथे माता अशोक सुंदरीची जागा असते तिथे अर्पण करायचं आहे. माता अशोक सुंदरी ही महादेवांची पुत्री आहे. तिथे फूल अर्पण करताना सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि त्या फुलाचे देठसुद्धा जे आहे जलाधारीच्या साईडलाच असलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हे फूल जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण तिथेच बसून करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. जर तुम्हाला ह्या स्तोत्राचं पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलला लावून द्या, तुम्ही हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे किंवा तुम्ही शिवचालिसाचं पठण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्ही सेवापैकी कोणतीही एक सेवा केली किंवा दोन्हीही सेवा केल्या तरीही चालणार आहेत. तुम्ही हा उपाय एक तर सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात, पण मी आवर्जून सांगेन जर तुम्हाला शक्य झालं तर प्रदोष काळामध्ये हा उपाय करा, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.